तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ऋषिकेश आणि जानकीचं पुन्हा एकदा लग्न होत आहे आणि ना हिरवळ आहे, कारण का आज मेहंदी आहे. अ, पावसामुळे हिरवळ दाटलीच आहे, पण इथे सुद्धा एक हिरवळ दाटली आहे. म्हणजे प्रतीक्षा बघा किती सुंदर नटली आहे, म्हणजे आपली ऐश्वर्या खूप सुंदर दिसतेस ऐश्वर्या ॲज युजल. सारंग,
मला वाटलं सारंग तूही छान दिसतोय असं वगैरे काही म्हणणार आहे, पण ठीक आहे.
पण ते असं असतं ना आता, म्हणजे home minister घरामध्ये असेल तर लगेच तिची नजर गेली असती अशी.
Of course
हां
करेक्ट करेक्ट करेक्ट. नाही नाही, ऐश्वर्या खूप छान दिसते. सारंगच्या नजरेतून बघाल तर खूप म्हणजे खूपच जास्त छान दिसते. आणि आता पुढचे पंधरा दिवस मजा येणार आहे, कारण नवीन लुक, नवीन सगळं काही, ते मजा असणार आहे सगळी. हिरवळ पंधरा दिवस टिकणार आहे या सेटवर.
बरं, आज मेहंदी आहे आणि त्यानिमित्ताने ग्रीन आउटफिट असं आहे, म्हणजे सगळ्यांना कलर कोड. मगाशी ही गमतीत म्हणत होती आमचा सारंग किती हुशार आहे, पण मालिकेत कसं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ऑफ कॅमेरा सारंग गमतीशीर आहेच. बरं, म, कोणाच्याही म्हणजे लगेच कोणीही प्रेमात पडलं असेल, पण ऐश्वर्या कधी प्रेमात पडणार आहे?
ऐश्वर्या
ऐश्वर्या कधी प्रेमात पडणार आहे? कळीचा प्रश्न विचारला.
ऐश्वर्या प्रेमात आहे सारंग.
नाही नाही नाही, हा झालं हे असलंच.
<laughs>
पण खरंच खूप मजा येणार, कारण का पहिल्यांदा असं मालिकेत काहीतरी होतंय. बऱ्याचदा आपण आई वडिलांना प्रश्न विचारला की ह्या अल्बममध्ये मी का नाही आहे, म्हणजे लहान असताना एक प्रश्न पडायचा की मी कुठे आहे, बाकी सगळे कझिन्स असतात. तू कधी विचारलं साईबाबांना असं?
नाही, असा नाही मी प्रश्न विचारला, खरंच नाही विचारला.
मी
म्हणजे तू खूप मॅच्युअर होतीस लवकर mature झालीस.
कदाचित मॅच्युरिटी खूप लवकर आली, त्यामुळे पटकन मॅच्युअर झाली ती. असं मॅच्युअर
म्हणजे मतलब
म्हणजे असं येतं आणि मग हरवून जातं ना, तसं तुझ्या बाबतीत झालं नाही, असं झालं. तू मॅच्युअर्डच राहिलीस तू.
आता ती एक ट्रेंड निघाली माहिती आहे की वाईब मॅच झाली पाहिजे एखाद्यासोबत, म्हणजे वाईब जुळली की सगळं जुळतं.
पण हा ट्रेंड आलाय असं नाही, पण ते खरंच आहे, वाईब ती झालीच पाहिजे मॅच.
पण मला असं वाटतं आता आपण ते एक्सप्रेस करायला लागलोय, ती ती गोष्ट एक्सप्रेस करायला लागलोय. पण रिअल लाईफमध्ये प्रतीक्षा तुला कसा नवरा हवा आहे? म्हणजे आता तर सारंग आहे, आम्हाला दिसतंय की सारंग खूप चांगला आहे आणि तू प्रेमात पडावा, पण प्रतीक्षाला कसा नवरा हवा आहे?
मला ओके.
ओके, आतापर्यंत सगळं पटापट जोपर्यंत हो ना, चांगली संधी आहे बघ.
कमेंट फुल होतील अगं, कमेंट फुल होतील.
अगं ब्लँक झालं, I am so sorry. मी सांगितलंय लास्ट टाइम कसा हवाय असं.
म्हणजे काय, पुन्हा एकदा सांग ना तू,
अरे
सारंगला ऐकायचं
सारंगला ऐकायचंय.
म्हणजे ऑफ कॅमेरा असं
मला ऐकायचं खरंच, खरंच मला ऐकायचं.
ओके सो अरे यार <laughs> ओके, मला नाही येत आता बोलता. ओके
नाही बोलायचं,
सर्व गुण संपन्न असं सांग.
हा
म्हणजे एक सेफर साईडमध्ये गेलेली आहे.
हा, काही नाही सुचलं की मला कसं साधा, श्रीमंत,
नाही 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 असं काही नाहीये. सा साधा श्रीमंत वगैरे साधं कोणी नसतं, पण हा
सोज्वळ, हँडसम.
ए सारंग साधा आहे. <laughs>
राहू दे.
स्वतःचं मार्केटिंग करून घेतलं पट.
पण येस, म्हणजे मला असं खूप अ, म्हणजे अटेंटिव्ह असणं खूप गरजेचं आहे नो. म्हणजे आता म्हणजे मी अशी खूप इमोशनल आहे आणि असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी मी फार लक्झरियस गोष्टींमध्ये रमत नाही, तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना अ, अ, काही केलं की यार मला आता बोलताच येत नाहीये.
येस, तुझ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत, भावना पोहोचल्या आहेत.
कळलं ना काय म्हणायचंय?
पण बऱ्याचदा असं होतं की आई आई आपल्या आईला कौतुक असतं की ट्रेडिशनल वगैरे घातलंय तर आता ते व्हॉट्सअप वगैरे आलंय तर स्टेटस वगैरे जातात. तुझ्या घरी असं काही प्रकार आहे?
नेहमी जातं, नेहमी जातं. मी माझी मम्मी कुठल्याही बर्थडे पार्टीला किंवा त्यांच्या घरातल्या फंक्शनला गेली की तिचं असं असतं की इसने बोलाय, उसने बोलाय. आत्ताचीच काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे की यार करले पप्पांचा, हा पप्पांचा बर्थडे आता, मग पप्पांना विचारलं तुमचं वय काय, मग मग माझ्या वयावर आले आणि मला फुल सिरियसली, हा ढाचे फुल सिरियस की नहीं अभी तू कर ले गुड्डी, अभी कर ले, क्या उम्र हो गई तेरी, कर ले अभी, कोई भी लड़का देख, कोई भी ढूंढ के ला, लेकिन तू कर, तू करके जा.
तुझे आई बाबा हा इंटरव्ह्यू ऐकून खुश होणार आहेत, कारण तिने सरळ सरळ विचारलंय कसा हवा आहे आणि तू सांगितलेस कसा हवा आहे, त्यामुळे आता
नाही, तिने घुमून फिरून सांगितलंय, तिने स्मार्ट गेम खेळली आहे, तिने सांगितलं पण नाहीये.
आणि सांगितल्यासारखं पण केलंय.
पण हा केलंय है ना प्रतीक्षा?
मी सांगेन ना स्वतः.
करेक्ट.
ती सांगेल,
हो, अभी प्रतीक्षा जारी रखे.
प्रतीक्षा करूया आपण. पण ह्या सगळ्या सीन्समध्ये खूप मजा येणार आहे. आणि ह्या आधी तुमचं लग्न पार पडलं होतं, त्यातही आम्ही ऑफ कॅमेराही धमाल केली होती इंटरव्ह्यूजमध्ये, आत्ताही करतोच आहे. पण काय बघायला मिळणार आहे, एक स्नीक पीक काय द्यायला आवडेल आणि आउटफिट्स कसे असणार आहेत ते तर एक्साइटमेंट आहेच, पण परफॉर्मन्स वाईज काय असणार आहे?
परफॉर्मन्स वाईज ॲक्च्युली संगीतला आम्ही काय करणार आहोत ते आम्हीच अजून ठरवलेलं नाही आहे.
हो.
पण यावेळी धमाल, गेल्यावेळी कसं होतं की ऐश्वर्या नक्की नाचेल की नाचणार नाही, कोणासोबत नाचेल, हे सगळेच प्रश्न होते. तसं आता नसणार आहे. सारंग आणि ऐश्वर्या एकत्र परफॉर्म करणार आहेत. आता ते काय करणार आहेत ते आमचं अजून आम्हालाच सरप्राईज आहे. ते आम्हाला कळलं की मी तुला नक्की कळवेन. पण धमाल खूप असणार आहे, कारण पूर्वी ऐश्वर्याचे प्लॅन्स वेगळे होते, आता ती रणदिवे झाली आहे, त्यामुळे या लग्न समारंभात ती सहभागी आहे आणि त्यामुळे तिला तिचं नाटक प्लॅन करण्यासाठी हा एकदम तिचं सगळे तिला डोअर्स ओपन आहेत, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग असणार आहे हे सगळं.
मुळात मला का मजा येते, कारण लास्ट ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न होतं.
धावपळ
सो होतं ना, नवरा नवरी असलं की असं ब्लॉक व्हायला होतं, आजूबाजूची मजा नाही करता येत. सो आता ऐश्वर्या अ, प्रतीक्षाला तर असंही असं आवडतं फिरत बसायला इकडे तिकडे असं. सो मला असं फिरायला मिळणार आहे, छान छान सगळेजण असं खूप मस्त दिसणार आहेत वेगवेगळ्या लुक्समध्ये. आणि ऐश्वर्याचं कसं आहे की ऐश्वर्या लग्नात पण असणार आहे, then बाकीचे पण सगळे ती काही ना काहीतरी ब- ना कांड करत असणार आहे. सो ते फिरायला मिळणार आहे तिला. सो त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
रील्ससाठी आयडिया सुचायला खूप वाव आहे ना, खूप स्कोप आहे.
हो यार, फक्त पाऊस नसावा नाहीतर.
खरंच ना पाव
प्रेक्षकांना वाटत असतं की ऑन कॅमेरा जितकी खाष्ट आपल्याला ऐश्वर्या वाटते तशी रिअल लाईफमध्ये अजिबात नाही. किती गोड आहे तुम्हीही बघताय. सारंग म्हणजे आहे ना खूप गोड.
I agree. हे भरपूर भरपूर गोडे आणि डे वन पासून आम्ही जे कनेक्ट झालो ते आत्तापर्यंत ती खूप पॅशनेट आहे तिच्या कामाविषयी आणि खूप मोकळी ढाकळी अत्यंत गोड मुलगी आहे.
हो.
म्हणजे कधीच काही प्रॉब्लेम नाही आला मला.
कमेंट्स मला बघायचे आता इंटरव्ह्यू गेल्यानंतर.
हे मी सांगू शकतो आता की हां, म्हणजे अ, तिने तिला नवरा हवा कसा हवा ते सांगितलेलं नाही आहे, पण मी ऑफ कॅमेरा आमची ऐश्वर्या म्हणजे आमची प्रतीक्षा किती गोड आहे ते मी सांगितलेलं आहे. सो संधी आहे बघा, ग्रॅब it.
D M for रिश्ता.
D M तिला, हा नाही तर माझ्या माझ्या ह्याच्यावर यायला
so
ए वाव, डीएम फॉर रिश्ता.
लागायचं, मला नंबर द्या प्रतीक्षाचा म्हणून.
ए मस्त है डीएम फॉर रिश्ता.
हां,
हम्म, अच्छा, ये एक अलग से सेगमेंट शुरू करतो अभी.
डी एम.
बात आहे, करूयाच आपण इ- तुझ्याकडनं श्री गणेशा करूया आपण. ती बोलेल कुठे फसली मी. पण नाही, खूप मजा आली ॲज युजल तुमच्याशी बोलताना आणि हे सगळे सीन्स बघायलाही खूप मजा येणार आहे. Thank you so much guys आणि ऑल the very best दोघांना.
Thank you, thank you so much, thank you.
आणि तुम्ही मेहंदीला आलेला आहातच, हळदीला या, संगीताला या, लग्नाला या, सगळी आतषबाजी तुम्हाला पाहायला मिळेल ऐश्वर्या काय काय करणार आहे ते.
ती हां हां
वेगळीच आहे जरा.
हम्म, ही बघ ना मूडमध्ये ती फुल सुरू झाली, party मोड आणि शादी mode on.
yes yes thank you, thank you, thank you
Thank you so much guys, thank you.
Thank you.
so much.